नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा 2025साठी मानसशास्त्रातील कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यावर आधारित गेस प्रॅक्टिस सेट 7वा भाग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 6 भागांमध्ये प्रत्येक वेळी कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व यावर विविध उपयोजनात्मक प्रश्न पाहिलेले आहेत. एकूण 20 भागांमध्ये आपण ही सिरीज कंप्लीट करणार आहोत. तर आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे दररोज येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनच्या स्वरूपामध्ये प्राप्त होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही व्हिडिओ बनवतो आहे त्याच्यामध्ये गणिताच्या सिरीजचे जे काही PDF आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण त्या ठिकाणी पोस्ट केलेले आहेत. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. टेलिग्राम चॅनल Akshay Gore या नावाने आहे, परंतु ते सर्च होत नसल्यामुळं तुम्ही ती लिंक त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जॉईन करा. चला आता जास्त वेळ न घेता सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आणि कमीत कमी वेळामध्ये त्याचं स्पष्टीकरण आपण आता पाहणार आहोत. तर हे प्रश्न येणाऱ्या टेट परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. प्रत्येक सेटमध्ये आपण नवीन नवीन प्रश्न घेत आहोत, जेणेकरून परीक्षेच्या आधी तुम्हाला कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व याला अनुषंगाने विविध जे काही प्रश्नांचे प्रकार आहेत ते तुमच्या डोळ्याखालून एकदा गेलेले पाहिजेत. चला सुरुवात करूया. प्रश्न आहे, एका मुलाला खेळण्याची खूप आवड आहे, पण अभ्यासात तो खूप मागे आहे. त्याचे शिक्षक त्याला खेळण्याऐवजी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगतात. मुलगा खेळणे पूर्णपणे सोडतो आणि सतत आजारी असल्याचं नाटक करतो, ज्यामुळे त्याला शाळेत जावं लागत नाही आणि खेळायला वेळ मिळतो. येथे कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरली जात आहे? या ठिकाणी डिफेन्स मेकॅनिझम म्हणजेच संरक्षण यंत्रणेवरचा हा प्रश्न आहे. संरक्षण यंत्रणा हे समायोजनाशी संबंधित असल्यामुळे या ठिकाणी आपण हे प्रश्न प्रकार घेतलेले आहेत. महत्त्वाची उदाहरणं आहेत, परीक्षेआधी आपल्याला याची उत्तरं माहिती पाहिजेत, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्तेसाठी जास्तीत जास्त वेळ शिल्लक ठेवायचा आहे. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारच्या क्लिष्ट प्रश्नांना जर आपण परीक्षेत वेळ दिला तर त्या गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नांना आपण सोडवण्यासाठी वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळं जेवढे काही टाईप्स आहेत संरक्षण यंत्रणेचे, समायोजनाचे प्रश्न, व्यक्तिमत्वाचे क्लिष्ट प्रश्न, ते आपण आधीच या ठिकाणी आपल्या डोळ्यास खालून गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला क्लिअर होणार आहे की कोणतं उदाहरण आणि कोणती संरक्षण यंत्रणा यांचा सहसंबंध आहे. चला तर पहा, या ठिकाणी विद्यार्थी काय करतोय, अभ्यासामध्ये खूप मागे आहे, त्याचे शिक्षक त्याला खेळण्याऐवजी अभ्यास करण्यासाठी सांगतात. मुलगा काय करतो, खेळणे पूर्णपणे सोडतो आणि सतत आजारी असल्याचं नाटक करतो, ज्यामुळं त्याला शाळेतही जावं लागत नाही आणि खेळायला वेळ मिळतो. तर मुलगा कोणती संरक्षण यंत्रणा वापरत आहे असा या ठिकाणी प्रश्न आहे. तर पहा, पर्याय आहेत नकार म्हणजे डिनायल, रूपांतर आणि माघार घेणे, दुसरा पर्याय आहे यांचा संयोग, आणि तिसरा पर्याय आहे औचित्य स्थापन करणे म्हणजे रॅशनलायझेशन, आणि चौथा पर्याय आहे प्रक्षेपण. तर या चारही पर्यायावर आधारित जे काही उदाहरणं आहेत हे इथून पुढच्या प्रश्नांमध्ये आपल्याला दिसणार आहेत. चला तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, त्याचं स्पष्टीकरण पाहूया. उत्तर आहे ब. ब म्हणजे रूपांतरण म्हणजे कॉन्व्हर्जन आणि माघार घेणे म्हणजे विड्रॉल यांचा संयोग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वापरलेला आहे. पहा, अभ्यासाच्या दबावामुळे आणि खेळण्याची इच्छा पूर्ण न झाल्यामुळे मुलगा मानसिक तणावाचे शारीरिक लक्षणांमध्ये रूपांतरण करतो, म्हणजे आजारी पडल्याचं नाटक करतो आणि त्या ठिकाणी तो मानसिक तणावाचं रूपांतर शारीरिक त्या ठिकाणी तणावामध्ये करतो.
आणि शाळेत जाण्याचे टाळतो, म्हणजे काय करतो, माघार घेतो. त्याच्यामुळं रूपांतरण या ठिकाणी केलेलं आहे आणि माघार विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. म्हणून या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ते रूपांतरण आणि माघार घेणे यांचा संयोग हे असणार आहे. दोन डिफेन्स मेकॅनिझम एकाच प्रश्नामध्ये आपण या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. यानंतर 6 वर्षांची सिया खेळताना तिच्या लहान भावाला मारते आणि तिचे खेळणे हिसकावून घेते. जेव्हा तिची आई तिला विचारते तेव्हा ती म्हणते, त्यानेच मला पहिल्यांदा मारले. सिया कोणती समायोजनाची संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, पर्याय आहेत औचित्य स्थापन करणे, प्रक्षेपण, प्रतिक्रिया निर्मिती आणि नकार. आता आपण याचं स्पष्टीकरण पाहूया. उदाहरण व्यवस्थित पाहून घ्यायचं. 6 वर्षांची सिया खेळताना तिच्या भावाला मारते आणि खेळणं हिसकावून घेते. आईने विचारलं की ती म्हणते की त्यानेच मला पहिल्यांदा मारलेलं आहे. तर या ठिकाणी डिफेन्स मेकॅनिझम कोणती वापरत आहे? 4 पर्याय, औचित्य स्थापन करणे, प्रक्षेपण, प्रतिक्रिया निर्मिती आणि नकार. तर बघा, प्रक्षेपण ही डिफेन्स मेकॅनिझम या ठिकाणी सियाने वापरलेली आहे. म्हणजे काय, प्रोजेक्शन. सिया तिच्या स्वतःच्या आक्रमक वर्तनाची जबाबदारी तिच्या भावावर टाकते. जबाबदारी दुसऱ्यावर टाकणे याला काय म्हणतात? प्रोजेक्शन करणे, प्रक्षेपण असं करणे. तिला स्वतःला दोषी ठरवायचं नाही म्हणून ती दुसऱ्याला दोष देते. स्वतःला दोषी न ठरवता दुसऱ्यांवर दोष किंवा जबाबदारी ढकलणे याला काय म्हणतात? प्रोजेक्शन करणे, प्रक्षेपण करणे असं म्हणतात. या ठिकाणी प्रक्षेपण ही कॉन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असणार. यानंतर 10 वर्षांचा अर्जुन अभ्यासात मागे पडतो, त्यामुळे शिक्षक त्याला ओरडतात. घरी तो त्याच्या लहान बहिणीला त्रास देतो आणि तिला रागावतो. अर्जुन कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, प्रतिगमन, उदात्तीकरण, विस्थापन आणि माघार घेणे. आता या ठिकाणी माघार घेणे हे तर उत्तर नसणार आहे. आपण याच्या आधी देखील पहिल्या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर पहा, बाकीचे 3 पर्यायापैकी उत्तर काय असणार आहे? 10 वर्षांचा अर्जुन अभ्यासात मागे आहे, शिक्षक त्याला ओरडतात, तो घरी बहिणीला त्रास देतो आणि तिला रागवतो. तर पहा, या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, याचं स्पष्टीकरण पाहूया. याचं उत्तर आहे विस्थापन म्हणजे काय? डिस्प्लेसमेंट. अर्जुनला शिक्षकांकडून आलेल्या नकारात्मक भावनांना थेट सामना करता येत नाही म्हणून तो काय करतो, त्या भावना कोणावर त्या ठिकाणी वापरतो, तर इतर व्यक्तीवर म्हणजेच बहिणीवर वापरतो. जसं की आपण याच्या आधीच्या सेटमध्ये उदाहरण पाहिलं होतं की ऑफिसमध्ये बॉस कर्मचाऱ्याला रागवतो, कर्मचारी बॉसला उलटं बोलू शकत नाही, रागावू शकत नाही, त्यामुळे घरी आल्यानंतर तो पत्नीवर राग काढतो. पत्नी स्वतःच्या पतीला बोलू शकत नाही, राग काढू शकत नाही, त्यामुळे पत्नी मुलांवर राग काढते आणि मुलं आईवडिलांना उलटं बोलू शकत नाहीत, राग काढू शकत नाही, म्हणून काय करतात, भिंतीला हात आदळतात, खेळणे फेकतात, वस्तू फेकतात, आदळआपट करतात, अशा प्रकारे वस्तूंवर राग काढतात. तर हे जे उदाहरण आहे याला काय म्हणतात, विस्थापन असं म्हणतात, डिस्प्लेसमेंट असं म्हणतात. लक्षात ठेवा, डिस्प्लेसमेंटचं उदाहरण देखील आपण पाहिलेलं आहे. एक एक प्रश्न आणि एक एक संरक्षण यंत्रणा याची उदाहरणं कदाचित तुम्हाला जशास तशी पाहायला मिळतील, त्यामुळे आपण जास्तीत जास्त उदाहरणं घेतोय. 7 वर्षांच्या ईशाला नवीन गोष्ट शिकायला आवडत नाही आणि ती नेहमी म्हणते, हे खूप कठीण आहे, मला जमणार नाही. ईशा कोणती समायोजनाची संरक्षण यंत्रणा वापरत आहे? मला जमणार नाही असं तिनं म्हणत आहे. या ठिकाणी पहा, औचित्य स्थापन करणे म्हणजे काय आहे? रॅशनलायझेशन. तर ईशा नवीन गोष्ट न शिकण्याच्या तिच्या वृत्तीला कठीण आहे असं कारण देऊन समर्थन करत आहे. तिला अपयशाची भीती वाटते आणि टाळण्यासाठी ती काय करते? कारण शोधत आहे. याला काय म्हणतात? रॅशनलाइज करणे असं म्हणतात. ईशाला नवीन गोष्ट शिकण्याची भीती वाटत आहे, त्यामुळं न शिकण्याच्या तिच्या वृत्तीला ती काय म्हणते? तर ती कठीण आहे असं त्या ठिकाणी ती नाव देत आहे आणि स्वतःचं समर्थन करत आहे. तिला अपयशाची भीती वाटते आणि ती टाळण्यासाठी ती काय करते? कारण शोधत आहे. याला काय म्हणतात? औचित्य स्थापन करणे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. 5 वर्षांचा अथर्व त्याला पाहिजे असलेली खेळणी न मिळाल्यावर लहान मुलांसारखा जमिनीवर लोळतो आणि रडतो. अथर्व कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, या ठिकाणी विस्थापन आत्ताच आपण पाहिलं, एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. उदात्तीकरण सब्लिमेशन याचं उदाहरण पुढे पाहू. प्रतिगमन आणि रूपांतरण याच्यापैकी आता आपलं उत्तर असणार आहे. तर पहा, एखादा मुलगा समजा त्याचं वय समजा 20 वर्षाचा आहे. 20 वर्षाचा मुलगा तो काय करतोय? एका अगदी 5 वर्षाच्या मुलासारखं बिहेव करत असेल तर त्याला काय म्हणायचं? त्याचं उदाहरण या ठिकाणी आहे. पहा, प्रतिगमन म्हणजे काय आहे? आपलं उत्तर येणार आहे प्रतिगमन, रिग्रेशन असं म्हणतात. अथर्व तणावाच्या किंवा निराशेच्या परिस्थितीत त्याच्या वयापेक्षा लहान मुलांसारखा म्हणजे अर्भकासारखं वर्तन करतोय. परीक्षेत जर तुम्हाला उदाहरण आलं किशोरवयीन मुलगा अर्भकासारखे वर्तन करत आहे तर तो कोणती संरक्षण यंत्रणा वापरत आहे, तर त्याचं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पहा, प्रतिगमन हे त्याचं उत्तर असणार आहे. प्रतिगमन म्हणजे काय, रिग्रेशन म्हणजे काय? तर आपल्या वयापेक्षा लहान वयातील ज्या अवस्था आहे किंवा पूर्वीची आपली विकास अवस्था आहे त्याच्यासारखं बिहेव करणं म्हणजे काय? प्रतिगमन असणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी विस्थापनचं आपण स्पष्टीकरण पाहिलं होतं. प्रतिगमनचं या ठिकाणी उदाहरण आहे की किशोरवयीन मुलगा जो आहे तो कसा वागतो? लहान अर्भकासारखा वागतो. यानंतर पाचवा प्रश्न आपण पाहिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. 7 वर्षांच्या अर्जुनला अंधाराची भीती वाटते, पण तो म्हणतो मला अंधाराची भीती वाटत नाही, तर मला अंधारात खेळायला आवडतं. अर्जुन कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? पर्याय आहेत दमन, विस्थापन, प्रतिक्रिया निर्मिती आणि नकार. तर याचं उत्तर पाहूया आणि स्पष्टीकरण देखील पाहूया. पहा, अर्जुन काय म्हणतोय की मला अंधाराची अजिबात भीती वाटत नाही. नाही म्हणलं की नकार, नकार म्हणजे काय? डिनायल. अर्जुन त्याच्या भीतीची जाणीव नाकारतो आणि विरुद्ध विधान करतो. याला काय म्हणतात? नकार देणे. ठीक आहे, किंवा नकारात्मक वृत्ती असं देखील या डिफेन्स मेकॅनिझमचं काही काही पुस्तकामध्ये नाव आहे. नकारात्मक वृत्ती किंवा नकार असं याचं उत्तर असू शकतं. म्हणजे एखादी परिस्थिती नाकारणे. याच्या आधीच्या प्रश्नसंचामध्ये आपण नकार म्हणजे डिनायल याच्यावर एक उदाहरण पाहिलं होतं की पेशंट जो आहे तो डॉक्टरकडे गेला, डॉक्टरनी त्याला सांगितलं की तुम्हाला एक गंभीर स्वरूपाचा आजार झालेला आहे.
असं डॉक्टरनी मेन्शन केलं तरी देखील पेशंट काय म्हणतो की नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, मला असा कोणताही आजार झालेला नाही किंवा माझ्या आरोग्यामध्ये अशी कोणतीही गंभीर स्वरूपाची समस्या नाही. डॉक्टर त्याला रिपोर्ट दाखवतात आणि सांगतात की या ठिकाणी ही गंभीर समस्या आरोग्याची निर्माण झालेली आहे, तरी देखील तो ते ॲक्सेप्ट करत नाही आणि नकार देतो की मला काहीही झालेलं नाही, मी पूर्णपणे व्यवस्थित आहे. याला काय म्हणायचं? कोणती डिफेन्स मेकॅनिझम तो वापरतोय? तर नकार म्हणजे डिनायल किंवा नकारात्मक वृत्ती असं देखील त्याचं नाव आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चला प्रश्न सातवा. 6 वर्षांचा अथर्व त्याला पाहिजे असलेली गोष्ट लगेच न मिळाल्यास खूप शांत होतो आणि कोणाशीही बोलत नाही. अथर्व कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, त्याला पाहिजे असलेली गोष्ट लगेच न मिळाली तर तो काय होतो? गोंधळ करत नाही, तर खूप जास्त शांत होतो आणि कोणाशीच बोलत नाही. तर याचं उत्तर काय असणार आहे पहा, स्पष्टीकरण पाहूया. माघार घेणे म्हणजे काय? माघार घेणे किंवा विड्रॉल. या ठिकाणी नवीन डिफेन्स मेकॅनिझम तुम्ही आतापर्यंत कदाचित बऱ्याच लोकांनी ऐकलेलं नसेल, परंतु त्या ठिकाणी डिफेन्स मेकॅनिझममध्ये माघार घेणे किंवा विड्रॉवलचा समावेश आहे. अथर्व निराशेच्या किंवा असंतोषाच्या परिस्थितीत सामाजिक संवादातून स्वतःला दूर ठेवतो. माघार घेणे म्हणजे काय? जिथं समजा राग आला तर बोलायचं किंवा बाकीच्या गोष्टी रिॲक्शन द्यायच्या याची गरज असते, त्या ठिकाणी आपण शांत बसायचं म्हणजे काय करायचं? माघार घ्यायची. तर अथर्व निराशेच्या किंवा असंतोषाच्या परिस्थितीत सामाजिक संवादातून स्वतःला दूर करतो, म्हणजेच काय करतो? माघार घेतो. या ठिकाणी पहा, उत्तर काय येणार आहे आपलं? माघार घेणे म्हणजे विड्रॉवल. 6 वर्षांचा अथर्व त्याला पाहिजे असलेली गोष्ट लगेच न मिळाल्यास खूप जास्त शांत होतो. शांत होतो म्हणजे पहा, समजा लहान बालकांना एखादी गोष्ट समजा मिळाली नाही तर मुलं काय करतात? आक्रमक होतात, ओरडतात, रडतात. परंतु या ठिकाणी याच्या उलटं होते, तो काय होतो? एकदम शांत होतोय. म्हणजे तो सामाजिक संवाद याच्यातून माघार घेतोय, सामाजिक संवाद टाळतो, काहीच बोलत नाही. याला काय म्हणतात? माघार घेणे किंवा विड्रॉवल असं म्हणतात. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 11 वर्षांचा ईशान त्याच्या अभ्यासातील कमतरता लपवण्यासाठी वर्गात खूप मस्ती करतो आणि शिक्षकांचे लक्ष विचलित करतो. ईशान कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? पर्याय आहेत माघार घेणे, भरपाई, प्रक्षेपण आणि प्रतिक्रिया निर्मिती. तर 11 वर्षाचा ईशान त्याच्या अभ्यासातील कमतरता लपवण्यासाठी मस्ती करतो आणि शिक्षकांचे लक्ष विचलित करतो असं उदाहरण आहे. याचं उत्तर काय असणार आहे पहा, भरपाई म्हणजे काय? कंपन्सेशन. ईशान अभ्यासातील कमतरता इतर वर्तनाने भरून काढण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे इतरांचे लक्ष त्याच्या अभ्यासातील दुर्बलतेकडे जाणार नाही. इतरांचं लक्ष त्याच्या अभ्यासातील दुर्बलतेकडे जाणार नाही याच्यासाठी तो काय करतो? त्या ठिकाणी शिक्षकांचं लक्ष विचलित करतो आणि खूप मस्ती करतो. याला काय म्हणतात? भरपाई किंवा कंपन्सेशन असं म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न 9वा, 9 वर्षाचा सोहमला शाळेतील एक मुलगा नेहमी त्रास देतो. सोहम शिक्षकांना याबद्दल सांगण्याऐवजी मुलासारखे वागण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तो मुलगा त्रास देताना जसं वागतो तसाच सोहम वागण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला उलट त्रास देतो. सोहम कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, या ठिकाणी अशा प्रकारचं वर्तन जर एखाद्या विद्यार्थ्याचा असेल, समजा समोरच्या विद्यार्थ्यांनी एखाद्या विद्यार्थ्याला मारलं तर हा देखील विद्यार्थी त्याला मारतो. समोरचा विद्यार्थी रागाने बोलला तर जो दुसरा विद्यार्थी आहे तो देखील रागानेच बोलणार. समोरचा विद्यार्थी ओरडून बोलत असेल किंवा आणखी कुठली तरी कृती करत असेल तर तशाच प्रकारची कृती करणं किंवा वागणं, तसंच वर्तन या विद्यार्थ्याचं देखील होणं, याला काय म्हणतात? तर अशा प्रकाराला या ठिकाणी ओळख जुळवणे म्हणजे काय, आयडेंटिफिकेशन विथ the aggressor. या ठिकाणी ही डिफेन्स मेकॅनिझम तो विद्यार्थी यूज करत आहे. डायरेक्ट या ठिकाणी आन्सर सांगतोय. चला, ओळख जुळवणे याला असं म्हणतात. यानंतर चला थोडं स्पष्टीकरण पाहूया याचं. योग्य उत्तर काय आहे? ओळख जुळवणे, आयडेंटिफिकेशन विथ the aggressor. म्हणजे बघा, सोहम ज्या मुलाकडून त्याला त्रास होतो त्याच्यासारखे वागून स्वतःला सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. तो त्रास देणाऱ्याच्या भूमिकेशी स्वतःची ओळख जुळवून घेतो. अशा प्रकारची ही डिफेन्स मेकॅनिझम आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 10, 11 वर्षांच्या आदित्यला चित्रकला आवडते, पण त्याचे शिक्षक त्याला अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास सांगत आहेत. आदित्य चित्रकला संपूर्णपणे सोडून देतो आणि फक्त अभ्यासात स्वतःला झोकून देतो. आदित्य कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, एखादी गोष्ट आपल्याला करायला आवडते परंतु मुद्दामून ती करायची बंद करणे, कशामुळं? समजा सोशल प्रेशर असतं, पहा सामाजिक त्या ठिकाणी दडपण असतं किंवा घरच्यांचं दडपण असतं किंवा इतर आपलं जर पिअर प्रेशर आपण त्याला म्हणतो, समवयस्कांचं दडपण असतं. अशा गोष्टीमुळं समाजाच्या भीतीने अशा गोष्टीनं एखादी जी भावना आहे ती दाबून टाकणे, ठीक आहे, एखादी आवड जी आहे आपली ती देखील दाबून टाकणे, याला काय म्हणतात? तर याला म्हणतात रिप्रेशन, म्हणजेच काय, दमन असं म्हणतात. दमनचं हे उदाहरण आहे. जसं की समजा काही लोक समाजाच्या भीतीनं स्वतःचे वाईट विचार, वासना हे दाबून टाकतात, त्याला काय म्हणतात? हे देखील एक दमनचंच उदाहरण आहे. तर पहा, योग्य उत्तर दमन आहे. आदित्य त्याच्या आवडीच्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे चित्रकला, इच्छेला दाबून टाकतो कारण त्याला वाटते की ती स्वीकार्य नाही किंवा महत्त्वाची नाही, कारण शिक्षकांनी त्याला अभ्यास करायला सांगितलेला आहे आणि शिक्षकाला त्याची चित्रकला करणं किंवा चित्रकलेत आणखीन जास्त वेळ देणं हे स्वीकार्य नाही. त्याच्यामुळं आदित्य त्याच्या आवडीची इच्छा जी आहे ती दाबून टाकतो, याला काय म्हणतात? दमन असं म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहू. 11 वर्षाच्या सायलीला तिच्या शिक्षकांनी कमी गुण दिले. ती घरी येऊन तिच्या लहान भावाला त्याच्या अभ्यासात मदत करते आणि त्याला प्रोत्साहन देते. सायली कोणत्या समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? तर पहा, 11 वर्षाच्या सायलीला तिच्या शिक्षकांनी वर्गामध्ये कमी गुण दिलेले आहेत, परंतु ती घरी येते आणि लहान भावाला त्याच्या अभ्यास करण्यामध्ये मदत करते. तर या ठिकाणी स्पष्टीकरण आपण पाहू शकतो. उदात्तीकरण म्हणजे काय आहे? सब्लिमेशन.
सायलीला तिच्या शिक्षकांबद्दल असलेला नकारात्मक राग त्या ठिकाणी शाळेमध्ये व्यक्त करता आला नाही, कारण त्या ठिकाणी तिला कमी गुण दिले. राग किंवा निराशा रचनात्मक कृतीकडे म्हणजे लहान भावाला मदत करण्याकडे वळवायचा आहे. त्या ठिकाणी ती शाळेत त्या ठिकाणी म्हणलेली नाही की मला कमी मार्क्स दिले किंवा तिने आरडाओरडा केला नाही, रडली नाही. तर तिनं तिचा जो राग आहे शिक्षकांबद्दलचा नकारात्मक राग किंवा निराशा रचनात्मक कन्स्ट्रक्टिव्ह कृतीकडे किंवा ॲक्शनकडे त्या ठिकाणी वळवलेली आहे. ती ॲक्शन कोणती आहे? तर लहान भावाचा घरी येऊन अभ्यास घेणे किंवा लहान भावाला मदत करणे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. 6 वर्षाची किया तिच्या नवीन शाळेतील बदलांना स्वीकारू शकत नाही. ती घरी तिच्या जुन्या शाळेतील मित्रमैत्रिणींविषयी आणि शिक्षकांविषयी सतत बोलते. किया कोणते समायोजन संरक्षण यंत्रणा वापरत आहे? हे खूप महत्त्वाचं आहे. पहा, कदाचित बऱ्याच लोकांनी या ठिकाणी हे उदाहरण आतापर्यंत पाहिलेलं नसेल. तर पहा, एखादा समजा व्यक्ती आहे ते जुन्या गोष्टींबद्दल जास्त भूतकाळातील गोष्टींबद्दल चर्चा करत असेल, जसं की बालक नवीन शाळेत गेला परंतु जुन्या शाळेतले शिक्षक, जुन्या शाळेतले मित्र यांच्याबद्दलच चर्चा करत असेल तर तो कोणती संरक्षण यंत्रणा वापरत असणार आहे? तर या ठिकाणी याचं उत्तर आहे निर्धारण म्हणजे फिक्सेशन. फिक्सेशन म्हणजे काय आहे की या नवीन परिस्थितीत जुळवून घेण्याऐवजी तिच्या भूतकाळातील सुरक्षित आणि परिचित वातावरणावर अधिक लक्ष केंद्रित करत आहे. तर याला काय म्हणायचं? फिक्सेशन किंवा निर्धारण असं म्हणायचं. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. एका मुलाला क्रिकेट खेळायला खूप आवडते, पण तो चांगला खेळू शकत नाही म्हणून त्याचे मित्र त्याला चिडवतात. तो क्रिकेट खेळणे सोडतो आणि आता तो क्रिकेटच्या खेळाडूंच्या चुका शोधण्यात आणि त्यांच्यावर टीका करण्यात अधिक वेळ घालवतो. येथे कोणती समायोजन संरक्षण यंत्रणा वापरली जात आहे? बघा, मुलाला क्रिकेट खेळायला आवडतं परंतु त्याला चांगलं खेळता येत नाही, त्यामुळे मुलं चिडवतात, तो क्रिकेट खेळणं सोडून देतो आणि आता खेळाडूंवर टीका करतो, त्यांच्या चुका शोधतो. तर या ठिकाणी तो कोणती डिफेन्स मेकॅनिझम वापरत आहे? तर पहा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत नकार, ओळख जुळवणे, प्रतिक्रिया निर्मिती, प्रक्षेपण यांचं कॉम्बिनेशन. ठीक आहे, तिसरा पर्याय जो आहे तो, आणि चौथा पर्याय आहे तो म्हणजे माघार घेणे. तर पहा, या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क असणार आहे, प्रतिक्रिया निर्मिती, रिॲक्शन फॉर्मेशन आणि प्रक्षेपण म्हणजे प्रोजेक्शन या दोघांचा संयोग या ठिकाणी या प्रश्नामध्ये करण्यात आलेला आहे. हा मुलगा या दोन्हीही डिफेन्स मेकॅनिझम वापरत आहे. याचं स्पष्टीकरण आता आपण पाहूया. पहा, या ठिकाणी प्रतिक्रिया निर्मिती आणि प्रक्षेपण यांचा संयोग आहे, हे जे उत्तर असणार आहे. स्वतःला क्रिकेट खेळता येत नाही याची लाज लपवण्यासाठी मुलगा क्रिकेटच्या विरोधात नकारात्मक प्रतिक्रिया करतो, टीका करतो, म्हणजेच काय करतो? प्रतिक्रिया निर्मिती करतो आणि त्याच्या अपयशाचे कारण खेळाडूंच्या चुकांना देतो, म्हणजे काय करतो? प्रक्षेपण असं करतो. तर या ठिकाणी या उदाहरणामध्ये दोन डिफेन्स मेकॅनिझम वापरलेले आहेत. पहिली म्हणजे प्रतिक्रिया निर्मिती आणि दुसरी म्हणजे प्रक्षेपण म्हणजेच काय? प्रोजेक्शन. तर चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14.
8 वर्षांचा रोहन शाळेत नवीन आहे, त्याला घरी राहायला आवडते. शाळेत त्याला भीती वाटते आणि तो अनेकदा पोटदुखीचे कारण सांगून घरी राहण्याचा हट्ट करतो. या ठिकाणी तो कोणती डिफेन्स मेकॅनिझम वापरत आहे? दमन म्हणजे आपण मगाशी पाहिलं, दमन म्हणजे काय? आपल्या भावना ज्या काही समाजाच्या भीतीनं त्या ठिकाणी दाबून टाकणे, आपल्या इच्छा आवडी त्या ठिकाणी दाबून टाकणे, त्याला काय म्हणतात? दमन असं म्हणतात. यानंतर रूपांतरण, विस्थापन. विस्थापन म्हणजे काय? विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट. पहा, एका ठिकाणचा राग दुसऱ्या ठिकाणी काढणे म्हणजे काय आहे? विस्थापन आहे. यानंतर प्रतिगमन म्हणजे समजा एखादा किशोरवयीन मुलगा आहे, तो अगदी अर्भकासारखं वागत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? प्रतिगमन असं म्हणतो. एखादा 15 वर्षाचा मुलगा तो 2-3 वर्षाच्या बालकासारखा वागत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? प्रतिगमन असं म्हणतो. आणि रूपांतर याचं स्पष्टीकरण आपण या उदाहरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. 8 वर्षांचा रोहन शाळेत नवीन आहे, त्याला घरी राहायला आवडतं, त्याला शाळेची भीती वाटते आणि तो काय करतो? शाळेत न जाता पोटदुखीचे कारण देऊन घरी राहतो. तर पहा, या ठिकाणी स्पष्टीकरण आपण पाहतोय. रूपांतर म्हणजे काय? तर रोहनच्या मानसिक तणावाचे शारीरिक लक्षणांमध्ये रूपांतरण होत आहे. रोहनच्या मानसिक तणावाचे शारीरिक लक्षणांमध्ये रूपांतरण होत आहे. शाळेतील भीती आणि अस्वस्थता पोटदुखीच्या रूपात व्यक्त होत आहे, ज्याचे कोणतेही शारीरिक कारण नाही. रूपांतर कशाचं कशात होतं आहे पहा, रोहनच्या मानसिक तणावाचे, की त्याला शाळेमध्ये जायचं नाही, त्याचं रूपांतर कशामध्ये होतं आहे? शारीरिक लक्षणांमध्ये त्याचं रूपांतरण होत आहे. तर अशा प्रकारे आज आपण काही मानसशास्त्रातील उपयोजनात्मक आणि नवीन प्रकारचे प्रश्न पाहिलेले आहेत. या आधीच्या व्हिडिओमधले प्रश्न आणि आजच्या व्हिडिओमधले प्रश्न थोडेसे वेगळे होते. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी नवीन नवीन प्रश्न तुमच्या टेट परीक्षेच्या दृष्टीनं घेऊन येणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. तुमच्या कमेंट्स देखील आपल्या चॅनलसाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.